मंडळी, गुड मॉर्निंग. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर चंद्र बघा, हा सूर्य नाही, हा चंद्र आहे. आता गेलाय तो पश्चिमेला. आज पौर्णिमेचा चंद्र बघा ना कसा दिसतोय तो, सुंदर. तेच सकाळी सकाळी हा बघितलं, बाहेर आलो आणि तर चंद्र बघितला, बोललो चला दाखवूया. चांद पूरा है फलक पर. तर सुप्रभात मंडळी पुन्हा एकदा. आणि आता आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे छान अशा चंद्राच्या दर्शनाने. मुंबई केव्हाचीच उठली आहे, आम्ही पण उठलो आहे, कारण आता गट्टूला जायचं आहे पिकनिकला. बघा उठलाय, सकाळी सकाळी तयार झालाय. असं ही पिकनिक आहे ना बाळा. दुकान नाही उघडत आहे, दुकान बिस्किट घेतोय. Bye bye.
Bye.
नीट जा, मस्ती नको करू बाबू. हा काय टीचरचे इन्स्ट्रक्शन फॉलो करा.
ओके.
आपल्या व्ह्युअर्सला पण कुठे चाललं तू?
मी चालले सायना रिसॉर्टला. Saina resort in Malad.
Good good. आधी पण चाललंय शाळेत.
अरे केसावर पप्पी नाही द्यायची.
चला चला मंडळी, आपण जाऊया आता दुधाला. 7 वाजत आले, फटाफट जाऊ आता, दूध टाकू. म्हणजे सकाळचा चंद्र तर बघितलं, पौर्णिमा. मग मंडळी तुम्ही उठलात की नाही? जाऊ जरा फटाफट फटाफट. 2 दिवस जरा लवकर जातो, आज जरा उजेडलंय. दूध आहे, दुधासोबत एक क्रीम पाव, इकडे पाव बिव सगळं, कडक पाव वगैरे, इथे बटर, भाकरवडी, या सगळ्या गोष्टी आहेत विकायला आज.
अजून वरती घरात पण बऱ्याच गोष्टी आहेत, ब्रेड आहेत. वाटून आल्यानंतर आता फ्रेश झालो मस्तपैकी, आंघोळ वगैरे छान केली अशी. हा बरं वाटतं, हलकं वाटतं. गरम गरम पाण्याने आंघोळ केली कडक, जरा बरं वाटतं. खांदे वगैरे दुखतात, शोल्डर्स वगैरे दुखतात ना, बरं वाटतं जरा. आणि काय पण सांगू मित्रांनो, आंघोळ केल्यानंतर मला ठीक आहे, सगळ्यांनाच बरं वाटतं, मला एकट्याला नाही, पण जरा मी कसं ते जड वस्तू उचलण्याचं काम करतो ना, त्याच्यामुळे थोडा आज खूप हलकं हलकं वाटतं, म्हणजे एकदम असं वाटतं लगेच झोपून जावं. <laughs> पण हे कामं असतात दुसरी, त्याच्यामुळे लगेच झोपता येत नाही. तर चला मंडळी, आता नाश्ता करू मस्तपैकी. चला या नाश्ता करायला. बघा मस्तपैकी पोहे बनतायत, तर या गरम गरम पोहे खायला.
जेवायच्या टायमिंगला आम्ही नाश्ता करतो. या.
नाश्ता करतो, काय करणार, चालायचंच काम आहे म्हटल्यानंतर कामही करायला लागतं ना. गाडीचं काम आहे जरा करणार, ते ऑइल पण दाखवत नाही, ते गाडीचं मीटर पण दाखवत नाही. गाडीचा जरा मीटर आहे ना तो दाखवत नाही, त्याची केबल तुटले. दाखव कधी केबल, हे बघा ही केबल तुटली. गाडीची छोटी मोठी कामं, अजून काही गाडीने आमचा त्रास नाही दिला, छोटी मोठी कामं निघत राहतात आता.
आणि कमी नाही होणार का केबलमध्ये? हा?
हे बघा पेट्रोल दाखवत नव्हतं गाडीचं आमच्या, आता हे खोललं आहे बघा आतनं गाडीला बघा किती धूळ बसले. अरे बाबा रे बाबा, आतनं कधीच ना वॉश केलं ना समीक्षा आपण आता आणली आम्ही इथे बघा, इथे वॉश करायला आणली असेल तर. मीटरचं, गाडीचं मीटरचं दाखवलं, पण ते ऑइल समजत नव्हतं, म्हणजे गाडीत पेट्रोल किती आहे ना ते समजायचं नाही. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्हाला धक्का मारायला लागला होता अक्षरशः गाडीला
गावी जाताना.
गावी जाताना. तेव्हा आता गाडी वॉश पण करून घेतोय बघा. आता मग असं बघा, आणि कसं दिसतंय बघा, आता जरा माणसात आल्यासारखी वाटते गाडी, चकाचक एकदम. गाडीचा अंतरंग धुतला गेलंय. गाडीचं आमच्या वॉशिंग चालू आहे. गाडी पूर्ण चकाचक धुवून निघाली आता मस्त आपली.
उठल्यावर छान वाटतं खरंच. हॅलो, आणि आता लगेच बघा समीक्षाने पार्टी दिली, गाडी रिपेअर करून दिली म्हणून.
मी नाही, तुम्ही मागण्या पैसे.
मला बटाटावडा सांबार. आता आम्ही सामान घेतोय, घेतलंय सामान दुकानाचं. हे बघा इथे एवढं सामान ठेवलंय. आणि प्लस आता गाडीला आम्ही आताच चांगली केली आणि आताच तिला मेहनत करायला लावतोय. चला एवढं परत सामान घेतलंय, दुकानाचं सगळं सामान. आमचा ड्रायव्हर आता दक्षला घेऊन आलो मी पिकनिकवर ना, पिकनिकला गेलेलो दक्ष. उशिरा सुटले ते. चला आता त्याला घेऊन घरी चाललोय. दक्ष दिसतोय का अंधारात?
किती वाजले?
अरे 8 वाजून गेले. तसं आम्ही पिकनिकवरनं आलोय. दक्ष कशी झाली पिकनिक?
मस्त.
छान झाली. चला आता त्याला घरी घेऊन चाललोय.
आम्ही तिथे 11:30ला.
11:30ला. आता उजेडात आलो जरा. मग काय काय एन्जॉय केलं? तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ आली. तुम्ही दिवसभरात बघितला असेल, आज सकाळी उठल्यापासून आपण काय चंद्राचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर गट्टू पिकनिकला गेला, पिकनिकवरून आला, आपण निघालो होतो एका ठिकाणी, बाहेर ठिकाणी निघालो होतो, पण आपली गाडीचा जरा मध्ये प्रॉब्लेम आला, म्हणजे ते अपडेट करून घ्यायचं होतं, व्यवस्थित करून घ्यायचं होतं ते, त्यामुळे ते थोडं त्यासाठी थांबलं आणि ते बाहेर जायचं कॅन्सल झालं. मग काय हॉटेलमध्ये फक्त नाश्ता केला, तिथनं आलो घरी, गट्टूला आणायला गेलो आणि नंतर असाच दिवस गेला. मग काय गेलो नाही कुठे. चला असो मंडळी, आताचा व्हिडिओ आता गट्टू तो माझ्या आधीच झोपला बिचारा, तो थकला आहे आज जरा <laughs> पिकनिकला एन्जॉय करून. तर चला मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. हा तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत ते नक्कीच सांगा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि तुर्तास या व्हिडिओ इथे थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.